कुठल्याही कार्यात सतत सक्रिय राहणं आणि त्याचा पाठपुरावा करून त्याच्या मागे लागून काम करून घेण्याची सचोटी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्यामध्ये आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी टाकल्याचे गौरवोद्गार भाजपचे माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांनी काढले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांचा सर्व मित्र परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला आणि दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी श्याम जाजू बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक दिलीप शिंदे, तालुका अध्यक्ष आबासाहेब थोरात, भाजप युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस श्रीराज डेरे, संजय मोरे, नवनाथ आरगडे, रमेश गुंजाळ, साहेबराव वाल्वे, बाळासाहेब गुंजाळ, धीरज देशमुख, चंद्रकांत घुले, बबन वाळुंज, शौकत जहागीरदार, किरण गुंजाळ, विनोद सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रवीण कानवडे, युवक तालुकाध्यक्ष अक्षय भालेराव, मनीष माळवे, अशोक काळे, गजानन भोसले, प्रसाद काठे, नितीन आहिरे, गौरव वाळे, प्रतीक गाडेकर, केवल आव्हाड, संदेश आवारी, कुणाल जाधव, अभिषेक तांबे आणि प्रवीण कासार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी भाजपचे नेते श्याम जाजू, राष्ट्रवादीचे दिलीपराव शिंदे, आबासाहेब थोरात आणि श्रीराज डेरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
पवारांचा माझा फार जुना परिचय आहे. सतत ॲक्टिव्ह राहणं हा त्यांचा गुण आहे. कुठल्याही विषयावर रिॲक्ट होऊन त्याचा फॉलोअप करणं आणि त्याच्या मागे लागणं, याच्यातून त्यांनी आजपर्यंत राजकीय आणि सामाजिक जीवन त्यांचं चाललेलं आहे. सध्या ते जिल्हाध्यक्षपदाचं काम करतायत. अजित पवार एन सी पी गटाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वात आता संगमनेरात फार चांगला मोठा विजयही प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांना अनेक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच काम पुढे होत राहावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
किंवा नगर जिल्ह्यातल्या एका उदयोन्मुख युवा नेतृत्वाला सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलो. त्यांच्याबद्दल आमचे मित्र आबासाहेब थोरात, भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष श्रीराजजी डेरे यांनी ज्या सदिच्छा किंवा शुभेच्छा दिल्या त्या सगळ्या साकार होत अशी परमेश्वर चरणी आमच्या गुरुमानांच्या प्रार्थना करतो आणि त्या सगळ्यासाठी जे सहकार्य लागेल आपण त्यात आहोत. आणि असे हे जे नवीन पिढीतले तरुण उदयोन्मुख नेतृत्व पुढे आले यांच्याकडून संगमनेरच्या खूप अपेक्षा आहेत, त्या सगळ्या अपेक्षा पुऱ्या होत अशा त्यांच्या शुभकामना त्यांना देतो.
कपिल भाऊ पवार यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज संगमनेर रेस्ट हाऊस येथे सगळे पत्रकार बांधवांनी जो काही त्यांचा इथे यथोच्च सत्कार करण्यासाठी मा वार्तालाप करण्यासाठी आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते दिलीपराव शिंदे यांनी मला बोलवलं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे.
वार्तालाप कार्यक्रम.
आणि कपिलच्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगेल की जे काही परिवर्तन संगमनेर तालुक्यामध्ये झालेलं आहे त्या प्रकारचं म्हणजे वाढदिवसानिमित्त काहीतरी संकल्प या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या म्हणजे याच्यासाठी नवीन त्याच्यामध्ये जे काही युवा विड युवा जे काही का कार्यकर्ते
ते आतमध्ये घे, ते आतमध्ये घे.
चला चला लवकर, बाईट चालू आहे.
असतील तर संगमनेरच्या प्रगतीसाठी किंवा उत्तरनगर जिल्ह्याच्या प्रगतीसाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावेत आणि त्यांनी ह्या उप- उद्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना त्याप्रमाणे साथ घालावी, एवढ्या अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
या इकडे. राष्ट्रवादी झाली, आता भाजपची बाईट.
माझे दोन शब्द संपले.
माननीय कपिलजी पवार यांचा वाढदिवस आहे. एक संघर्ष योद्धा त्यांना म्हणता येईल. एक कमी वयात अत्यंत मोठ्या पदावर जाऊन पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी चांगल्या पद्धतीने सांभाळली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात अनेक आमदार आज महायुतीचे निवडून आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि अजितदादा पवार यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे आमचे मित्र माननीय कपिलजी पवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि अशीच प्रगती त्यांची भविष्यात होत राहो ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.